प्रसिद्ध दिवंगत अभिनेते anand abhyankar यांनी मराठी मनोरंजन विश्वामध्ये आपल्या अभिनयाने स्वतःचं असं वेगळं स्थान निर्माण केलं होतं. मात्र दुर्दैवाने दोन हजार बारा साली त्यांचे अपघाती निधन झाले. मात्र आजही त्यांनी केलेल्या भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. मात्र फार कमी लोकांना माहिती आहे की anand abhyankar यांची मुलगी देखील एक कलाकार असून ती सिने इंडस्ट्रीत देखील कार्यरत आहे. नाटक, सिनेमा, मालिका यांमधून anand abhyankar यांनी केलेल्या भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. अभ्यंकर यांनी काम केलेल्या असंभव, मला सासू हवी या मालिका गाजल्या होत्या. मला सासू हवी त्यांची शेवटची मालिका ठरली. याच मालिकेचं चित्रीकरण संपवून पुण्याला परत जात असताना मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. त्या अपघातामध्ये anand abhyankar आणि त्यांच्याबरोबर असलेले anand Pendse या दोघांचं निधन झालं. anand abhyankar त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार सोडून गेले. त्यापैकी anand abhyankar यांची मुलगी सानिका अभ्यंकर हिने सुद्धा स्वतःच्या कर्तृत्वावर आज मराठी इंडस्ट्रीत स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सानिकाने अनेक मालिका आणि चित्रपटांसाठी सहाय्यक दिग्दर्शिका, लेखिका म्हणून काम केले. शिवाय दोन हजार सोळामध्ये छोट्या पडद्यावरील ढोलकीच्या तालावर या डान्स रियालिटी शोमध्ये सानिका स्पर्धक म्हणून सहभागी झाली होती. सानिका एक प्रोफेशनल कथ्थक डान्सर देखील आहे. दोन हजार तेवीसमध्ये तिने शिंजिनी नावाने कथ्थक डान्स अकॅडमी देखील सुरू केली आहे. दोन हजार सतरामध्ये सानिका प्रथमेश कुलकर्णीसोबत विवाह बंधनात अडकली. या दाम्पत्याला एक गोड मुलगी देखील आहे. डिसेंबर दोन हजार बारामध्ये झालेल्या अपघातात anand abhyankar यांच्यासह अभिनेता अक्षय पेंडसेचं देखील निधन झालं होतं. उर्से टोलनाक्याजवळ बौर गावानजीक दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अभ्यंकर यांच्या मारुती वॅगनार गाडीला भरधाव टेम्पोने धडक दिल्याने ही दुर्घटना घडली होती. या अपघातात अभिनेते अक्षय पेंडसे आणि त्यांचा दोन वर्षांचा मुलगा प्रश्युत याचाही मृत्यू झाला होता. या भीषण अपघातात अक्षय पेंडसे यांचा जागीच मृत्यू झाला होता.